वाघिणीचे दूध. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये पूज्य गुरु समर्थ रामदास स्वामी गंभीर आजारी पडले होते. त्यांचे सर्वात प्रिय शिष्य शिवाजी महाराज चिंतेने व्याकुळ होऊन त्यांची काळजी घेत होते. फक्त वाघिणीचे दूधच यावर उपाय आहे, गुरुजी क्षीण आवाजात कुजबुजले. राजवैद्य हतबल झाले होते, पण शिवाजी महाराजांचा निश्चय डगमगला नाही. क्षणभराचाही विचार न करता शिवाजी महाराज घनदाट जंगली अरण्यात शिरले. मार्ग धोक्यांनी भरलेला होता, पण त्यांच्या गुरुभक्तीने अंधारातही त्यांना मार्ग दाखवला. जंगलात खोलवर झुडपांमधील एका सळसळीने त्यांचे लक्ष वेधून घेतले. पानांच्या पडद्याआडून एक भव्य वाघीण बाहेर आली. तिचे डोळे सोन्यासारखे चमकत होते. तलवारीला हात घालण्याऐवजी शिवाजी महाराज हळूवारपणे जमिनीवर गुडघे टेकून बसले. त्यांनी अत्यंत आदराने हात जोडले. हे वनराणी, ते शांत आणि स्पष्ट आवाजात म्हणाले, माझ्या गुरूंचे प्राण धोक्यात आहेत. मी एक राजा म्हणून जिंकण्यासाठी नाही, तर एक नम्र शिष्य म्हणून त्यांना वाचवण्यासाठी तुमच्या दुधाचे काही थेंब मागण्यासाठी आलो आहे. शस्त्रे आणि हृदयात भीती असलेल्या माणसांना पाहण्याची सवय असलेली वाघीण या माणसाच्या धैर्याने आणि प्रामाणिकपणाने चकित झाली. तिला कोणताही धोका जाणवला नाही, फक्त एक कळकळीची आणि मनापासून केलेली विनंती जाणवली. एका मंद गुरगुरण्याने स्वीकृती दर्शवत तिने हळूवारपणे आपल्या बछड्यांना बाजूला केले. मग ती खाली बसली आणि ज्या राजाने तिला इतका आदर दाखवला होता त्याला आपले जीवनदायी दूध देऊ केले. ते मौल्यवान दूध काळजीपूर्वक गोळा करताना शिवाजी महाराजांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू तरळले. आपल्या गुरूंकडे परत जाण्यासाठी वळण्यापूर्वी त्यांनी वाघिणीला शेवटचा एकदा विनम्रपणे नमस्कार केला. वाघिणीचे दूध एक चमत्कार ठरले. समर्थ रामदास स्वामी पूर्णपणे बरे झाले. शिवाजी महाराजांच्या शौर्याची आणि वाघिणीच्या करुणेची ही कथा एक आख्यायिका बनली, जी धैर्य आणि आदराच्या शक्तीचे प्रतीक आहे.